आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे सत्संगानंतर झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे बावीस जणांचा मृत्यू झाला आहे. मंगळवारी झालेल्या या अपघाताने संपूर्ण देश हादरला. शंभरहून अधिक मृत्यूंना जबाबदार असलेल्या बाबा नारायण साकारचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे. मंगळवारी रात्री उशिरा पोलिसांनी त्याच्या मैनपुरी येथील आश्रमासह अनेक ठिकाणी झडती घेतली, मात्र तो भूमिगत झाला आहे. मैनपुरी आश्रमाच्या आत आणि बाहेर पोलीस तैनात करण्यात आले. दुसरीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या आदेशानुसार राज्यातील उच्चपदस्थ अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील सर्व शवागारे मृतदेहांनी फुलून गेले आहेत. मृतदेह ठेवण्यासाठी येथे जागाच नाही. रिक्षा, टेम्पोमध्ये, पोत्यांमध्ये मृतदेह आणले जात असल्याची चित्रे अपघाताची भीषणता दाखवतात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदींनी या अपघाताबद्दल शोक व्यक्त केला. या अपघाताच्या चौकशीसाठी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी समिती स्थापन केली आहे. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत जाहीर केली. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची भरपाई जाहीर करण्यात आली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.